हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. कशा आहात सगळ्या? सगळ्यांची आता गडबड चालली असेल ती म्हणजे घटस्थापनेची, बरोबर ना? उद्या बावीस सप्टेंबर, उद्या उद्यापासून नवरात्र चालू होणार. उद्या आहे घटस्थापना. तुम्ही तुमच्या इकडे कशी घटस्थापना करता आणि आमच्या इथली घटस्थापना कशी असते ती मी अगदी थोडक्यात, अगदी कमीत कमी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझा व्हिडिओ कुठंही स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि कमेंट करूनही मला नक्की सांगा की तुमच्याकडे घटस्थापना कशी असते. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हे आपले मराठी सण साजरे केले जातात. मराठी लोकांचे असे खूप भरपूर असे सण असतात की ते आवडीने, आनंदाने आणि उत्साहाने अगदी साजरे केले जातात. आत्ताच आपला गौरी गणपती झाला, तोही खूप थाटामाटात, उत्साहात आणि आनंदात पार पडला. आता आले आपली उद्या आहे बावीस सप्टेंबर. अगदी थाटामाटात खूप आनंददायी हा सण. नऊ दिवस महिलांना तरी खूप आनंददायी हा सण असतो. प्रत्येक दिवशी नऊ कलर, म्हणजे रोज वेगवेगळा कलर घालतात. त्याच्यानंतर रोज संध्याकाळी टिपऱ्याचा बेत सर्वांचाच असतो. अशा प्रकारे हे नऊ दिवस खूप आनंदात जातात. आता आम्ही आमच्या गावाकडं घटस्थापना कशी करतो? आमच्या गावाकडं अशी पद्धत आहे की ज्या दिवशी देव बसतील त्याच्या अगोदर सर्व घराची अगदी छानपैकी स्वच्छता करायची. देवघराची अगदी छानपैकी स्वच्छता करायची. घरातलं अंथरूणं, कपडे, भांडी, घरातले सगळे स्वच्छ, घर सगळं अगदी स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायचं. घरात जर काय आपल्या जुनी म्हणजे जुनी खराब झालेली भांडी असतील किंवा खराब झालेल्या वस्तू असतील ते सग सर्व खराब झालेले जे घरात काही न ठेवता सगळं बाहेर काढून टाकून देतात आणि छानपैकी असं घर स्वच्छ करतात. त्याच्यानंतर ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी आमच्याकडे लोक लवकर उठून नदीला जे देव आपले घरातले सर्व देव असतात ते नदीला आंघोळीला नेतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे? तुम्ही तुमच्या नदीला आंघोळीला नेता देवांना का तुमच्या घरीच त्यांना घासता? आमच्याकडं अशीच पद्धत आहे पूर्वीपासून की आमचे देव सर्व आम्ही नदीलाच घासायला म्हणजे स्वच्छ करून नदीला आंघोळ घालून स्वच्छ त्यांना घासून वगैरे पुसून वगैरे मगच आम्ही घरी आणतो. अशी ही आमच्याकडं पद्धत आहे. आणि धान्य म्हटलं तर आम्ही नऊ प्रकारचे जे नवीन धान्य असतात ते वापरतो. पूर्वी आम्ही जे घरीच धान्य पिकायचं ते घ्यायचो, पण आता सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी हाकेच्या अंतरावर अगदी पटकन अवेलेबल होतात. काही शोधाशोध करायची गरज नसायची. त्यामुळे आता पुड्या विकत भेटतात त्याच आम्ही आणतो. पण पूर्वी कसं असायचं, की प्रत्येकाकडनं कुणाकडे एखादी वस्तू मिळाली, एखादं धान्य मिळालं, माझ्याकडे मिळालं, माझ्या शेजारणीकडे एखादं मिळालं, अशा प्रकारे आम्ही नऊ धान्य एकीमेकीला देऊन घेऊन असे नऊ धान्य तयार करायचो. आणि जे आता या सीझनमध्ये आमच्याकडे शेंगा खूप निघतात. शेंगा निघलेल्या जे आपण शेंगा वाळत घालतो आणि त्याच्यानंतरची जी खालची एकदम बारीक अशी माती असती ना, ती आम्ही घट बसवायला वापरतो. ती अगदी चाळून घ्यायची ती माती, अगदी ती खूप छान मऊ आणि अशी तजेलदार असते. त्या मातीत अगदी छान प्रकारे हे धान्य उगवतात. आम्ही एक पत्रावळी घेतो, प्र पत्रावळीवर एक छानसं केळीचं पान घ्यायचं आणि ती अगदी छानपैकी जी माती आपण चाळून घेतलेली असते ती माती त्या आपण ग पत्रावळीच्या पानावर, केळीच्या पानावरती ठेवायची. त्यात जे आपण नऊ प्रकारचे धान्य घेतले असतील ते अगदी छानपैकी मिक्स करायचे. त्याच्यात थोडंसं तुम्ही जे वाळलेलं शेणखत असतं तेही आपल्या मातीत मिक्स केलं तर अतिशय छान आपला घट उगवून येतो. आणि जे नऊ प्रकारचे आपण धान्य घेतो ते जर तुम्ही एक रात्र आधी भिजवले तरीही खूप छान प्रकारे घट उगवून येतो. पण आम्ही तसं काही करत नाही. बऱ्याचशाच महिला तसंच करतात की रात्री भिजत घालायचं आणि दुसऱ्या दिवशी घट बसवताना ते त्यात मिक्स करायचं, म्हणजे अगदी पटकन कोंब येतात असं वाटतं. म्हणजे प्रत्येकाचं रीत वग वेगळी आहे. आम्ही तसं काही करत नाही. आम्ही छानपैकी त्या मातीतच ते नऊ प्रकारचे जे धान्य आहेत ते अगदी मातीत व्यवस्थित सगळ्या बाजूनं सोडून देतो. त्याच्यावरतीही माती टाकतो आणि थोडासा पाण्याचा हात देतो. ती पाणी मुरलं की नंतर थोडंसं पाणी सोडतो. असं का करायचं, थोडं थोडं पाणी का सोडायचं? काय काय महिला काय करतात की पटकन उगवून यायसाठी खूप सारं पाणी घालतात. खूप सारं पाणी घातल्यामुळं आपलं धान्य कुजण्याची खूप मोठी शक्यता असते. ज्यावेळी आपल्याकडं पाऊस काळ जास्त असतो आणि आपण ज्यावेळी आपल्या शेतात काहीतरी पेरतो आणि पाऊस काळ जास्त असला की ते पूर्ण कुजून जातं, धान्य उगवत नाही. तसाच काहीतरी प्रकार आपल्या घटाबरोबर होऊ शकतो. म्हणून ही एक काळजी नक्की घ्या की ज्यावेळी आपण धान्य आपलं पेरू, त्या मातीत पेरू, त्यावेळी पाणी खूप न घालता जसं जसं मुरल तसं तसं ते पाणी घाला. त्या घटावरती छानपैकी सुंदर असं आम्ही हळदी कुंकवाच्या रेषा ओढतो. म्हणजे आपण जे एक मट मडकं घेतो छोटंसं, तेही आम्हाला विकत भेटतं. त्याच्यावरती छानपैकी हळदी कुंकू लावायचं. त्याच्यानंतर जे विड्याची पानं असतात, खाऊची पानं असतात, तेही त्या ना आपल्या जे आपण मडकं घेतो, लोटकं घेतो, आमच्याकडे लोटकं म्हणतात, त्याच्यावरती ते आठ ते नऊ पाने ठेवायची, नऊ पाने ठेवायची सॉरी, आणि त्याच्यावरती तो नारळ ठेवायचा आणि ज्या मातीत आपण ठेवलं आहे ते मडकं आपण त्या मातीवर ठेवायचं. अशा प्रकारे आमची ही साधी सोपी पद्धत आहे. आणि जे आपण देव असतात ते प्रत्येक देवाला आम्ही एक एक पान घालतो. प्रत्येक देव एका एका पानावरती बसवायचा.
त्याला छानपैकी हळदी कुंकू लावायचं, फुलं फुलं वगैरे व्हायची आणि नऊ दिवस एकाच फु सॉरी नऊ दिवस फुलांनीच देवाला पाणी घालायचं. अशी अगदी साधी सोपी पद्धत आहे आमच्याकडं. तुमच्याकडं कशी पद्धत आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. उद्याचा व्हिडिओ तर मी टाकेनच घट बसवलेलाचा. आणि एक जी आपली माळ असते तीही खूप आम्ही रोज नवीन आणि ताज्या फुलांची वापरतो. खूप छान दिसतं. कित्येक ठिकाणी माझ्या जाऊबाईंच्याकडे तर खूप छान देव बसवलेला असतो. देवाची ती अतिशय छान प्रकारे स्थापना करतात, मुकुट वगैरे घालतात घटाला. पण आम्ही काही तसं गावाकडं करत नाही, शहरात ती पद्धत चालते, आमच्याकडं अजून तर काही ती चालत नाही. त्यामुळे आम्ही अशी अगदी साधी सोपी, जसा आम्ही फोटो दाखवला आहे तशीच आमची साधी सोपी पद्धत आहे घटस्थापनेची. तुमची पद्धत कशी आहे ती कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. माझ्या चॅनेलवर तुम्हाला अगदी वेगवेगळ्या प्रकारचे रेस रेसिपीज पण दिसतील. आपण कुठं फिरायला गेलो तर तिथला निसर्गरम्य परिसरही दिसेल, घरातलेही छोटे मोठे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. अशा प्रकारचा माझा Dipali sawant नावाचा हा चॅनेल आहे. तर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता नऊ दिवस म्हटलं तर नऊ साड्या आल्या. हा ही पद्धत काही पूर्वी नव्हती, आत्ताच चालू झाली आहे नवीनच. तसं म्हटलं तर पूर्वी काही हे असं नव्हतं. पण नऊ दिवसाच्या नऊ साड्या आम्ही तर काही घेत नाही. म्हणजे प्रत्येकाचं आवडीनिवडीवर हौसेचा हौसेवर आहे हे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्हीही नऊ दिवसाच्या नऊ साड्या नक्की घ्या. धन्यवाद.